बिंगो, मटका आणि दारू अड्ड्यांवरील छाप्यात ६२,२०० रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. दिनांक 2 ते 4 जानेवारी दरम्यान अहिल्यानगर शहरातील विविध ठिकाणी असलेल्या बिंगो, मटका आणि दारू अड्ड्यांवर छापे टाकण्यात आले. यामध्ये तपोवन रोड परिसरातील गुंडू गोडाऊनजवळ जितेश राजू धोत्रे, यशोदानगरजवळ साईनाथ सुरेश मोरे मटका अड्डा, तर देवीदास श्रीपती कोतकर याचा गावठी हातभट्टी दारू अड्डा, मनमाड रोडवरील ओंकार अनिल लोणकर याचा बिंगो जुगार अड्डा, माळीवाडा येथील आकाश अजिनाथ रासकर मटका अड्ड्यावर छापा टाकून सुमारे ६२,२०० रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींविरुद्ध कोतवाली तसेच तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली दिलीप टिपरसे, दत्तात्रय शिंदे, महेश मगर, सचिन जाधव, भरत बुधवंत, गणेश चव्हाण, सचिन मिरपगार, हेमंत खंडागळे, सागर द्वारके यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.